आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. दोन हजार पाच पूर्वीपासून नोकरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी सरकारची महत्त्वपूर्ण घोषणा पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्याला Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत आपल्याला पाहायला मिळतील. राज्य सरकारने दोन हजार पाच पूर्वीपासून सरकारी सेवेत असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. हे अपडेट सरकारी कर्मचारी, शिक्षक आणि इतर सरकारी सेवेमध्ये काम करणाऱ्यांसाठी महत्त्वाचे ठरणार आहे. जुनी पेन्शन योजना ओ पी एस लागू करण्याचा निर्णय दोन हजार पाच पूर्वीपासून सेवा करणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना लागू करण्याची घोषणा राज्य सरकारने केली आहे. या अंतर्गत दोन हजार पाच नंतर नोकर भरती झालेल्या कर्मचाऱ्यांना लागू असलेल्या नवीन पेन्शन योजना एन पी एस काढून टाकली जाईल आणि त्यांना जुन्या पद्धतीनुसार पेन्शन देण्यात येईल. जुनी पेन्शन योजना कर्मचाऱ्यांसाठी अधिक फायदेशीर मानले जाते, कारण यात निवृत्तीनंतर निश्चित मासिक पेन्शनची हमी मिळते. काय आहे जुनी आणि नवीन पेन्शन योजना यामधील फरक? जुनी पेन्शन योजना ओ पी एस आणि नवीन पेन्शन योजना एन पी एस यामध्ये काही प्रमुख फरक आहेत. जुनी पेन्शन योजना निवृत्तीनंतर कर्मचाऱ्याला निश्चित मासिक रक्कम मिळवून देते. याउलट नवीन पेन्शन योजना एन पी एस मार्केट आधारित असते, ज्यात पेन्शनची निधी शेअर बाजारात गुंतवली जातो. त्यामुळे पेन्शनची रक्कम निश्चित नसते आणि आर्थिक स्थितीसाठी जोखीम निर्माण होते. जुनी योजना लागू करण्याचे कारण कर्मचारी संघटनांनी जुनी पेन्शन योजना लागू पुन्हा लागू करण्यासाठी सरकारकडे दीर्घकाळापासून मागणी केली जा होती. निवृत्तीनंतरच्या आर्थिक सुरक्षिततेसाठी आणि निश्चित पेन्शन मिळवण्यासाठी जुनी योजना अधिक फायदेशीर असल्याचे मत कर्मचाऱ्यांचे होते. त्यांच्या या मागण्याचा विचार करून राज्य सरकारने हा निर्णय घेतला आहे. कोणत्या कर्मचाऱ्यांना होणार फायदा? दोन हजार पाच पूर्वी नियुक्त झालेल्या आणि या कालावधीत से सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांना या निर्णयाचा लाभ मिळणार आहे. तसेच दोन हजार पाच पूर्वी कामावर रुजू झालेल्या अस्थायी कर्मचाऱ्यांना या निर्णयाचा लाभ मिळू शकतो. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे अनेक कर्मचाऱ्यांना आर्थिक स्थैर्य लाभेल. पुढील प्रक्रिया काय असेल? राज्य सरकारकडून निर्णयाची औपचारिक घोषणा लवकरच अपेक्षित आहे. सरकारकडून यासंबंधी निर्णयाची अंमलबजावणी कशी होईल यावर माहिती दिली जाईल. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. दोन हजार पाच पूर्वी सरकारी नोकरीत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेचा लाभ मिळणार आहे. ज्या कर्मचाऱ्यांनी दोन हजार पाच किंवा त्यानंतर सरकारी नोकरी सुरू के केली आहे त्यांना या योजनेपासून वंचित राहावे लागणार आहे. गुजरातच्या भूपेंद्रभाई पटेल सरकारने हा निर्णय घेतला आहे. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना ओ पी एस देण्याचा प्रस्ताव त्यांनी मंजूर केला आहे. सरकारकडून मोठी घोषणा. गुजरात सरकारने वित्त विभागामार्फत जुन्या पेन्शन योजनेबाबत अधिकृत घोषणा केली आहे. या अंतर्गत राज्यातील साठ हजाराहून अधिक कर्म सरकारी कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेचा लाभ मिळणार आहे. याबाबत वित्त विभागाकडून नोटीसही बजावण्यात आली आहे. एक एप्रिल दोन हजार पंचवीस पूर्वी सरकारी नोकरीत गेले गुंतलेल्या कर्मचाऱ्यांना हा लाभ मिळणार असल्याचे सांगण्यात आले आहे. तुम्हाला कोणते फायदे मिळतील? तुम्हाला कोणते फायदे मिळतील?
जुन्या पेन्शन योजनेअंतर्गत सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना पेन्शन दिली जाईल, तर नवीन पेन्शन योजनेअंतर्गत असे होत असे असे होत नव्हते. त्यामुळे जुनी पेन्शन योजना पुन्हा एकदा सुरू माझा करण्याची किंवा लागू करण्याची मागणी अनेक दिवसापासून कर्मचाऱ्यांकडून होत होती. ही मागणी मान्य करत गुजरातच्या भूपेंद्र सरकारने एक महत्त्वाची घोषणा केली आहे. तुम्हाला किती पेन्शन मिळेल? सरकारच्या घोषणेनंतर मूळ वेतन श्रेणीवर कर्मचारी किती काम पूर्ण करतो, तो निवृत्त झाल्यावर त्याचा मूळ हिस्सा पेन्शन म्हणून दिला जाईल.